कारण कला केंद्र संदर्भात आपली काय भूमिका आहे? जे काही अ, पिंजरा कला केंद्र आहे त्याचा परवाना रद्द केलेला आहे. समोरचं समोरली गेट बंद आहे, पाठीमागून गेट चालू आहे आणि त्यामध्ये काही अ, लोकांवरती पीटा ॲक्ट गुन्हा द- दाखल आहेत. या संदर्भात किती प्रस्ताव आहेत आपले?
अ, कला केंद्राबद्दल आमची भूमिका स्पष्ट आहे की त्यांना लायसन कम आपला कलेक्टर ऑफिसने लायसन्स दिलेला आहे, पण त्या लायसन्सची जे कंडिशन्स आहे, जर त्यांच्या त्यांनी पालन केला नाही तर त्याच्यावरती कारवाई होणार. आता आपण जे पिंजरा कला केंद्राबद्दल सांगितलं, ते मी माहिती घेतली की त्यांनी कलेक्टर ऑफिसने त्याचा परवाना रद्द केला होता, पण शनिवार आणि रविवार असल्यामुळे त्यांना तो सर्व्हिस झाला नव्हता. आता त्यांना सर्व्हिस झाला असेल आणि आज कलेक्टर ऑफिस त्याला सी सील करण्याची प्रक्रिया करणार आहात. पुढे भविष्यामध्ये पोलीस विभागाची भूमिका ते स्पष्ट आहे की कुठलाही गैरकृत्य कुठेही चालणार नाही, ते कला केंद्र असो की बाहेर असो. तर असा जर कुठल्याही कला केंद्रामध्ये आम्हाला माहिती मिळाली तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू आणि त्याच्या पण लायसन्स कॅन्सलेशनसाठी कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव सादर करू.
किती प्रस्ताव सादर झाले तर कॅन्सलेशन?
नाही, आमच्याकडे तर जिल्ह्यामध्ये सहा कला केंद्र आहे, त्यामध्ये एक ऑलरेडी बंद होता, पाचमध्ये आम्ही रेड केली होती आणि ते पाचचे प्रस्ताव आम्ही सादर केलेले आहे कलेक्टर ऑफिसला.